बंजारा समाजातील मुलींची अनोखी दिवाळी. YAVATMAL जिल्ह्यात बंजारा समाजातील दिवाळी ही दोन दिवस साजरी केली जाते. बंजारा गोरबोली भाषेत दिवाळीचा उल्लेख दवाळी असे करतात. अभिष्ण अमावास्येचा दिवस हा बंजारा समाजातील दिवाळीचा पहिला दिवस असतो. याच दिवशी सायंकाळी तांड्यातील अविवाहित मुली दिवे लावलेली पंती म्हणजेच बंजारा बोलीभाषेमध्ये त्याला ढाकळी असे म्हणतात. या पंती हातात घेऊन तांड्यातील नायक म्हणजेच समाजाचा मुखिया यांच्या घरी जातात. तिथे त्यांना ओवाळणी करतात. त्यानंतर प्रत्येकाच्या घरी जाऊन ओवाळणी करतात. यावेळी मुली बोलीभाषेत गीत म्हणतात. या मुली प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर त्यांना मेरा दिला जातो. तर मेरा म्हणजे ओवाळणी. ज्येष्ठ आणि मोठ्या व्यक्तींकडून त्यावेळी आपापल्या परीने त्यांना पैसे दिले जातात. अशा प्रकारची बंजारा समाजाची दिवाळी साजरी केली जाते.
दिवाळी हा मुलींचा सण मानला जातो दिवाळी बंजारा समाजामध्ये आणि त्यामुळे सगळं सगळ्या मुली एकत्र येऊन गोधनची पूजन करत असतात आणि वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घेत असतात. त्यासाठी ते विशिष्ट गाणं बोलत असतात आणि त्या गा गाण्याद्वारे ते मोठ्या व्यक्तींकडून आशीर्वाद घेत असतात आणि त्यांना शुभेच्छा देत असतात. ही परंपरा भा बंजारा समाजामध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ते परंपरा आम्ही कायम ठेवत आहे. आजकालच्या पिढींना याबद्दलची माहिती नसते, त्यामुळे मला हेच सांगायचं आहे की सगळ्यांना आपली परंपरा जपण्याचा आणि त्याचा परंपरा मागचा अर्थ काय असतो ते सगळ्यांना माहिती राहिलं पाहिजे. आपली परंपरा आपल्याला जपता आली पाहिजे.
दिवाळी हा बंजारामध्ये खूप महत्त्वाचा सण म्हणून साजरा केला जातो. या सणामध्ये आम्ही वर्षेधनेरी कोट दवाळी दादा तोन मेर्या असं नातेवाईकला मेर्या मागायचा जो हा सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करतो. हाच आम्हाला मोठ्यांपासून आशीर्वाद मिळण्याचा कार्यक्रम असतो. आम्ही याच्यात वर्षेधनेरी कोट दवाळी दादा तोन मेर्या दादी तोन मेर्या असे सगळे नातेवाईकांचं नाव घेऊन त्यांच्याकडे मेऱ्या मागायला जातो. ही म्हणजे आमची सांस्कृतिक पद्धत आहे.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.